असतं आपण कायम ना काय काय असं, हे इतकं वास्ट फील्ड आहे की ह्याच्यात तुम्ही जेवढं शिकाल तेवढं कमी आहे. तुम्हाला जेवढं तुम्ही शोधत राहाल तेवढं तुम्हाला मिळत राहील. तर ती फक्त ती प्रवृत्ती ठेवली पाहिजे शोधण्याची, तुम्ही आपोआप ती गोळा करू शकता. इतक्यावर नाही, कारण काय असतं, प्रत्येक व्यक्ती तितक्या प्रकृती. आज तुम्ही एक एक असाल तसे दुसरे तुम्ही माणूस असतो असं नाहीये.
माझा स्वभावच असा आहे की आमच्या वेळी आम्ही काय केलं होतं, आम्ही कसे होतो, हे सांगायच्या भानगडीत आम्ही पडतच नाही. दोघंही आई तसाच आहे. काळाबरोबर आम्ही प्रत्येक वेळी पुढचं पाऊल टाकत आलोय, काळाच्या पुढचं. ते काळाच्या पुढे जाताना तुमच्या बरोबरची, तुम्ही मोठे असताना जे लहान होते ते आता तरुण झाले. तर हे सगळं शिकत शिकत आणि आताची ही पिढी ना टेक्निकली इतकी पुढे गेली आहे की टेक्नॉलॉजी आणि फोकस हे दोन्हीचं माध्यम जर तुम्हाला शिकायचं असेल तर त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे.
काय असतं OTT मध्ये काय झालं पैसे झालेले आहे, त्यामुळे काय तुम्हाला लिमिटेड बघायला मिळतं, त्यामुळे त्यांची स्टोरी पॉईंट जो तो स्ट्रॉंग येतो लिमिटेड हे असल्यामुळे तो. आणि ती स्टोरी ही जास्ती लांबून कधी चालत नसते. ती शो तुम्हाला काय सांगायचे तुम्हाला थोडक्यात पण स्ट्रॉंगली सांगायला पाहिजे.
पूर्वीचे सिनेमा आपल्याला किती भरभरून द्यायचे, विचार द्यायचे, एक दिशा द्यायचे आणि एक बैठक द्यायचे आणि खरंच फोकस करून जो सिनेमा आम्ही बघितला आणि जे काही ॲब्सॉर्ब केलंय ना, त्यांनी आमची व्यक्तिमत्व केवढी वेगवेगळ्या प्रकारांनी त्याला पैलू पडत गेले. हे पैलू पाडणं आता जरी बंद झालं असलं ना, तरी नातेसंबंधांवरती कायम सगळं तुम्ही काही मांडा, तुम्ही कादंबरी लिहा, कथा लिहा, तुम्ही नाटक करा, तुम्ही सिनेमा करा, तुम्ही चॅनलवरती दाखवा, सगळं नातेसंबंधांशी जेव्हा कनेक्ट होतं समोरचा प्रेक्षक, तेव्हा तो आपण त्यांना घेऊन जातो.
तिच्या दृष्टीने फार पॉवरफुल असायची. हल्लीचे लोक कुठलीही कथा टेक्निकली कशी दिसेल असं जास्त विचार करतात. कॅमेरे अँगल्स काय, लाईट इथून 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 वेगळे वेगळे त्याचा, पण ती फक्त तेवढ्यापुरती लोकांना वाटते अरे वा काय, पण रिपीट त्याला हे मिळत नाही. पूर्वीच्या ह्याला अशी रिपीट बघितलेली बरीच पिक्चर्स आहेत.
नमस्कार, मी कपिल, planet Marathi वर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत ashok saraf सर आणि वंदना मॅम, दोघांचं खूप खूप स्वागत. निमित्त आहे Ashi hi JamvaJamvi या सिनेमाचं. सर, Ashi hi JamvaJamvi complete family entertainment film आहे. <clears throat> तुम्ही आणि वंदना मॅम चार पिढ्या या सिनेमाच्या निमित्ताने एकत्र काम करता. म्हणजे तुम्ही आणि वंदना मॅम असतील, लोकेश आणि चैत्राली असतील, पुष्कराज असेल, सोड
सोनाली, सुनील, सुनील, चैत्राली, सुलेखा,
चैत्राली आणि सुलेखा, नंतरची पुष्कराज असेल, हीच दोन बरोबर.
पुष्कराज आणि
तर कशी ही प्रोसेस सुरू झाली नेमकं, ही जमवाजमवी कशी सुरू?
ही जमवाजमवी आम्ही नाही केली, ही जमवाजमवी पहिली केली होती लोकेश गुप्ते यांनी, डायरेक्टर. म्हणजे त्यांनी हा जो विषय जेव्हा मांडला तेव्हा म्हणजे म्हणजे एकदम पहिल्या ह्याच्यातच तो आवडला. कारण अशा प्रकारची फिल्म मी बऱ्याच वेळाने मी अशा करतो, बऱ्याच म्हणजे वर्षाने असं म्हटलं तरी हरकत नाही. एक वेगळाच थोडासा असा नाजूक असा खुसखुशीत प्रकार आहे हा एकंदर कथेचा, आणि तो त्यांनी चांगल्या रीतीने मांडलेला आहे. मुळात म्हणजे त्याला काय घ्यायचं आहे बरोबर माहिती आहे आणि त्याने त्याप्रमाणे तो मांडलेला आहे. बऱ्याच यांनी एवढ्या मिळालेला आहे, ह्याचा मला जास्ती आनंद वाटतोय की एक चांगली फिल्म करायला मिळाली, त्यामुळे मोठ्या आनंदाने आम्ही ती फिल्म झाली. माझ्याबरोबर आर्टिस्ट पण आहे, ही बाई तर म्हणजे हिने स्वतःच एक नाव करून ठेवलेलं आहे इंडस्ट्रीमध्ये. त्यामुळे काम करताना इतकी मजा येते ना, कारण तुम्हाला आर्टिस्ट जर समोरचा चांगला भेटला तर निश्चित तुमचं ना काम चांगलं होतच होतं. तर त्यामुळे आमचं चांगले जमून आम्ही सीन्स आमचे चांगले झाले याच्यातले, असा माझा अंदाज आहे. म्हणजे टोटल फिल्मच चांगली झाली असा अंदाज आहे एकंदरीत.
ही जमवलेली टीम आहे ना, तीच इतकी उत्तम जमवली त्यांनी की टायटलला अगदी ॲप्ट असे आर्टिस्ट मिळवणं, प्रोडक्शन उत्तम आहे, दिग्दर्शक उत्तम आहे आणि कथा उत्तम आहे. या दोघांची कथा आहे, विभव आणि लोकेश. आणि स्क्रीनप्ले पण छान लिहिला आहे. काय होतं, कथा असते पण त्याला जर स्क्रीनप्ले व्यवस्थित नाही आला तर जे उमटायला पाहिजे त्याच्यावरती पडद्यावर ते उमटू नाही शकत काहीतरी त्याच्यात. आणि उत्तम एडिटर येतो, त्यामुळे छान एडिट, त्याला माहिती होतं की आता कुठे आपण थांबायचा असेल, कुठे कट करायचं, कुठे तोही लावायचे, कुठे ह्याचा क्लोजअप आहे, हे सगळं ते प्रमाणात त्यांनी इतकं छान जमवून आणलंय. आणि मुळात कथा उत्तम असल्यामुळे ना फार आम्हाला मजा आली करताना सुद्धा. आणि हा आनंद आम्ही घेतलाय म्हणून तो लोकांना नक्कीच मिळेल याची खात्री आहे.
जसं मगाशी मी म्हटलं की चार पिढ्या एकत्र या सिनेमाच्या निमित्ताने आहेत, तर तुम्ही दोघं तर चालतं फिरतं विद्यापीठ आहात, अशोक सर legend, पण तरी सुद्धा बऱ्याचदा होतं ना की लहान लहान मुलांकडनं पण आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. जसं मी त्यांना विचारलं की ते बोलले की आम्हाला दोघांकडनं खूप शिकायला मिळालं, खूप पॉझिटिव्हिटी, खूप एनर्जी आम्हाला मिळाली. पण एक तुमचं पण असू शकतं ना की जेनझीकडनं पण काही ऑब्झर्वेशन असेल, काही गोष्टी असतील, तर त्या पण तुम्हाला अरे हे असं आहे का, बरं मग असं होऊ शकतं का, असं काही झालं का?
तसंच होत राहतं नेहमी आणि तसंच व्हायला पाहिजे. की काय असतं, आपण कायम ना काय असतं, हे इतकं वास्ट फील्ड आहे की ह्याच्यात तुम्ही जेवढं शिकाल तेवढं कमी आहे.
तुम्हाला जेवढं तुम्ही शोधत राहाल तेवढं तुम्हाला मिळत राहील. तर ती फक्त ती प्रवृत्ती ठेवली पाहिजे शोधण्याची, तुम्ही आपोआप ती गोळा करू शकता. इतक्यावर नाही, कारण काय असतं, प्रत्येक व्यक्ती तितक्या प्रकृती. आज तुम्ही एक एक असाल तसे दुसऱ्या तुम्ही माणूस असतो असं नाहीये. त्याच्या प्रत्येकाचे स्वभाव असे वेगळे असतात, प्रत्येकाचं कॅरेक्टर वेगळं असतं, प्रत्येकाची बोलण्याच्या पासून सगळं वेगळं असतं. तेव्हा ती एक कॅरेक्टर ठरते वेगळी. तेव्हा आपण ही केलेली पण ती कुठे केलेली आहे अजून. तेव्हा प्रत्येक कॅरेक्टर शोधणं, आपणहून शोधणं, कुणीतरी करतोय किंवा नक्कल कोणाची करणं याला काही अर्थ नसतो, ती नक्कल ठरते. पण ती आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या याच्यामध्ये बसवणं करण्यामध्ये हे सगळ्यात जास्त चांगलं होतं. त्यामुळे आम्ही नुसती ही शोधक वृत्ती ठेवलेली आहे याच्या बाबतीत. आणि आम्हाला त्यांनी दिलेलं होतं ते पण जास्ती शोधावं लागलं नाही, इतकं अप्रोप्रिएट होतं लिहिलेलं.
माझा स्वभावच असा आहे की आमच्या वेळी आम्ही काय केलं होतं, आम्ही कसे होतो, हे सांगायच्या भानगडीत आम्ही पडतच नाही. दोघंही आई तसाच आहे. काळाबरोबर आम्ही प्रत्येक वेळी पुढचं पाऊल टाकत आलोय, काळाच्या पुढचं. ते काळाच्या पुढे जाताना तुमच्या बरोबरची, तुम्ही मोठे असताना जे लहान होते ते आता तरुण झाले. तर हे सगळं शिकत शिकत आणि आताची ही पिढी ना टेक्निकली इतकी पुढे गेली आहे की टेक्नॉलॉजी आणि फोकस हे दोन्हीचं माध्यम जर तुम्हाला शिकायचं असेल तर त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे आपल्याला. आणि त्यांच्या शिकण्याचा आपल्याला या माध्यमासाठी काय उपयोग करणं. कॅमेरा अँगल्स मला कुठे कळत होते पहिलं, काही कळत नव्हतं मला. पण ज्या पद्धतीने हे फेस करतायत त्यांना टेक्निकली बरोबर माहिती असतं. आणि आता आत्मा ओतून काम करणं किंवा स्वरांचं ज्ञान कसं मोनोटोनस न वाटतं कसं तुमच्या तोंडातून येईल, संवाद फेक कशी करावी, हे त्यांनी आमच्याकडनं कदाचित बघून बघून शिकले असतील. पण ते तयार आहेत, शिकून आलेले आहेत आणि त्यांना आपली पावलं उमटवायची आहेत. त्या पावलामध्ये आम्ही अडसर होता कामा नये, तर आम्ही त्यांना बरोबर हात धरून नेलं तर त्यांचाही उत्कर्ष आहे, आमचाही उत्कर्ष आहे. त्यामुळे विद्यार्थी दशा आम्ही सोडत नाही, मी त्यांनाच नाही सोडत. जे मला याच्याकडनं पण कायम शिकायला मिळतंय आणि मी अजूनही शिकते आहे.
मॅम, तुम्ही आता म्हटलात की काळानुरूप बदल राहणं गरजेचं आहे. तर एक प्रश्न आहे की आपण जर 25 वर्षांपूर्वी बघितलं तर तेव्हाचा सिनेमा आणि आताचा सिनेमा काय फरक तुम्हाला जाणवतो? एक बदल आहे म्हणजे बाईपण भारी देवाला न भूतो न भविष्यती यश मिळालं. म्हणजे अशा गावातल्या लोकांनी तो सिनेमा बघितला, शहरात जाऊन म्हणजे गाड्याच्या गाड्या भरून महिला गेल्या होत्या तो सिनेमा बघायला. तर ही पण एक फेज असते, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, काय होतं की जेव्हा तुम्ही नातेसंबंधांवरती भाष्य करता ना, तेव्हा तो आपला वाटतो सिनेमा. नुसतेच तुम्ही तुम्ही माझ्या करून गेलात आणि आम्ही सिनेमा बघितला, आम्हाला काय मिळालं यातनं? काहीच नाही मिळालं. असं नाही होत. पूर्वीचे सिनेमा आपल्याला किती भरभरून द्यायचे, विचार द्यायचे, एक दिशा द्यायचे आणि एक बैठक द्यायचे.
आणि खरंच फोकस करून जो सिनेमा आम्ही बघितला आणि जे काही ॲब्सॉर्ब केलंय ना, त्यांनी आमची व्यक्तिमत्व केवढी वेगवेगळ्या प्रकारांनी त्याला पैलू पडत गेले. हे पैलू पाडणं आता जरी बंद झालं असलं ना, तरी नातेसंबंधांवरती कायम सगळं तुम्ही काही मांडा, तुम्ही कादंबरी लिहा, कथा लिहा, तुम्ही नाटक करा, तुम्ही सिनेमा करा, तुम्ही चॅनलवरती दाखवा, सगळं नातेसंबंधांशी जेव्हा कनेक्ट होतं समोरचा प्रेक्षक, तेव्हा तो आपण त्यांना घेऊन जातो बरोबर. हे बरोबर घेऊन जाणं आहे, हे जो सिनेमा करतो, जे बाईपण भारी देवाने केलं, खूप बिखरलेली जे कुटुंब होती ती एकत्र आली, भरभरून एकमेकांना जवळ करून त्यांनी मिठ्या मारून याच्यात रडत होते थिएटरमध्ये का की आम्ही हे मिस केलं, तर तुम्ही आम्हाला दाखवू दे. ही दिशा पण मिळाली त्यांना, आपण काय मिस करतोय हेही कळलं आणि हे नकोय असं व्हायला आपल्या आयुष्यात हेही कळलं. ते असं आनंद देणार आणि काहीतरी थोडी शिकवण देणार की तुम्ही फक्त आपला आपला नका विचार करू, जरा दुसऱ्याचाही विचार करा. कुटुंबामध्ये अनेक वयाची माणसं असतात, अनेक स्वभावाची माणसं असतात, पण त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं असेल तर जी कथा असायला हवी तशी गोड कथा ही या सिनेमाची आहे. अशी जमवाजमवी, दोन वेगवेगळ्या दोन कुटुंबांची कथा आणि ती कशी हे निभावतात आणि कुठल्या शेवटी एका डिसिजनवरती येतात, हे ह्या सिनेमाचं आणि ही प्रोसेस हे तोच हा सिनेमा आहे.
सर, जसं आता मॅम म्हटलं की दोन कुटुंबांची ही कथा आहे, तर आपण जर का बघितलं तर मराठीत खूप कमी असे कंप्लीट फॅमिली एंटरटेनमेंट सिनेमे येतात. त्यातलाच हा cinema clean complete family entertaining cinema आहे.
क्लीन हा शब्द बरोबर वापरला.
तर त्याबद्दल.
हा, बरोबर आहे. हा दोन चांगल्या फॅमिलीज, वेल टू do families आहेत आणि याच्यातल्या रिलेशनशिपवरचं फिल्म आहे. आणि जेव्हा रिलेशनशिप येते आणि चांगली येते तेव्हा एक चांगलं काहीतरी पिक्चर घडतं असं मला वाटतं. आणि ते सुद्धा ही जी रिलेशनशिप आहे ही सुद्धा यंग मुला मुली नाहीये, हे काही उतार वयाकडे लागलेले लोक आहेत त्यांच्यामधली आहे. त्यामुळे तो एक वेगळाच दृष्टिकोन तयार होतो, त्याच्यामुळे लोकांची बघण्याची वेगळी दृष्टी बदलते.
एक अनुभवाचं पोतं बरोबर घेऊन मोठी झालेली दोन माणसं जेव्हा त्यांच्यामध्ये मैत्री होते, त्यातून काय निष्पन्न व्हायचंय ते त्याची कथा ही आहे.
त्यामुळे काय होतं, एक वेगळेपण त्यामुळे मिळालेलं याला. पिक्चर बनतात आता, marathi पिक्चर किंवा घेतलं, marathi पिक्चर काय की कुठलंही पिक्चर काय, हे त्यावेळेला जे होते, पूर्वीचे जे होते ते बरंच काही सांगून जायचे. पण आता काय झालं, आता टेक्निकली फार आपण ॲडव्हान्स झालेलो आहोत. पण एक लक्षात घ्यायला पाहिजे की टेक्निक म्हणजे सिनेमा नव्हे.
मुळात तुम्ही कितीही जरी काही टेक्निकली दाखवलं तरी शेवटी त्याची कथावस्तू ही महत्वाची ठरते. तो फरक त्या ह्याच्यातला आहे. पूर्वीचे लोक हे कथेच्या दृष्टीने फार पॉवरफुल असायचे. हल्लीचे लोक कुठलीही कथा टेक्निकली कशी दिसेल याचा जास्त विचार करतात. कॅमेरे अँगल्स काय, लाईट इथून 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 वेगळे वेगळे त्याचा, पण ती फक्त तेवढ्यापुरती लोकांना वाटते अरे वा काय, पण रिपीट त्याला हे मिळत नाही. पूर्वीच्या ह्याला अशी रिपीट बघितलेली बरीच पिक्चर्स आहेत की अजूनही बघितले, अजूनही बघावं असं वाटतं, कारण त्यातली जे जे सांगितलेलं होतं ज्यांनी ते सांगायचं ते जास्ती महत्वाचं वाटायचं. त्यामुळे तो तो फरक आहे आता. फक्त पिक्चर श्रीमंत झालेले याबद्दल काय वाद नाही, पण तो पैशाने श्रीमंत नुसता होऊन चालत नाही. तो तुम्ही काय सांगायचं याच्या दृष्टीने श्रीमंत व्हायला पाहिजे.
म्हणजे सर, जसं तुम्ही हा विषय काढला म्हणून विचारतो, 25 वर्षापूर्वी आपण बघितलं दूरदर्शनवर तुमचे लक्ष्मण मामा, महेश सर, सचिन सर फिल्म लागायचे, पारायण झाले त्या सिनेमांची. म्हणजे आता पण एका वाहिनीवरती सिनेमे लागतात. कट टू आता आपण जर का कोविड नंतर बघितलं तर एखाद्याच बाईपण भारी देवा येतो, एखाद्याच कोविडच्या आधी सैराट येतो, पण इतर जे सिनेमे येतात म्हणजे वर्षाला समजा 200-250 सिनेमे मराठीत बनत असतील तर क्वचित चालतात, पण कोविड नंतर तर प्रेक्षक सिनेमागृहापर्यंत जात पण नाही, जात नाहीये, क्वचित एखादा सिनेमा चालतोय. तर यामागचं कारण काय असू शकतं? OTTचा जो विस्तार होतोय त्यामागचं कारण आहे का टेक्निकली स्ट्रॉंग झालो, सिनेमा श्रीमंत झाला, पण कुठेतरी कंटेंट मिसिंग आहे किंवा काही गोष्टी आहेत. तुम्हाला सर याबद्दल काय वाटतं?
नाही, नाही, मुळात कंटेंट मिसिंग आहे हीच गोष्ट खरी आहे. पूर्वी जे आता जे सिनेमा हे लक्षात देत नाहीयेत ना आपण काय करतो ह्याच्याकडे. एक रॅट रेस सुरू झाली आहे. एक पिक्चर हिट झाला की त्याचसारखं पिक्चर करायचे असं झालं. त्यांनी पिक्चर नाही चालत. त्यांनी पिक्चर म्हणजे पहिला पिक्चर हिट झाला म्हणून दुसरा होईलच असं सांगता येत नाही. त्याच्यात लोकांना अट्रॅक्ट करणारं काहीतरी पाहिजे, लोकांना खेचून घेणं, लोकांना पटण्यासारखं काहीतरी वाटलं पाहिजे तर त्याच्यावर चालतं. पण तसं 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 सापडत नाहीये. काय असतं OTT मध्ये काय झालं पैसे झालेले आहे, त्यामुळे काय तुम्हाला लिमिटेड बघायला मिळतं, त्यामुळे त्याची स्टोरी पॉईंट जो तो स्ट्रॉंग येतो लिमिटेड हे असल्यामुळे तो. आणि ती स्टोरी ही जास्ती लांबून कधी चालत नसते. ती शो तुम्हाला काय सांगायचे तुम्हाला थोडक्यात पण स्ट्रॉंगली सांगायला पाहिजे. ते तुम्हाला त्याच्यामध्ये सापडत, इकडे सापडत नाहीये. आणि ह्याचा जास्तीत जास्त टीव्हीवर जास्ती परिणाम होतो, कारण परिणाम वाढत जातात त्याच्या फिल्मच्या बघा, फिल्म लिमिटेड हे असतं, पण तरी देखील 2 तास खेचण्यात का त्याचा पॉवर पाहिजे त्याच्यात. OTTवर एक एपिसोड तुमचा दाखवून तुम्ही करू किंवा 1 तासाचं दाखवून, पण 2 तास लोकांना होल्ड करणं हे जास्ती महत्वाचं ठरतं. आणि ते होल्ड करणं हे फक्त तुमच्या कथेदृष्टीच्या दृष्टीनेच होऊ शकतं.
टेक्निकली तुम्ही त्याला काही होल्ड करू शकत नाही तुम्ही.
सरांसोबत टायमिंग मॅच करणं कॉमेडीचा मोठी गोष्ट आहे आणि तुमचं कॉमेडी टायमिंग तर अफलातून आहे. म्हणजे रंगभूमीवर असेल, मालिकेत असेल, चित्रपटात आम्ही बघितलंय, ते बघत बघत मोठं झालो. आता पुन्हा एकदा काळ बदललाय पण दोघांची एनर्जी तीच आहे, तर कसं सगळे जुळलं?
आम्ही आता शिकत शिकतच मोठे झालो एकमेकांना, म्हणजे हा खूपच मोठा आहे, याच्याबरोबर काम करताना अजूनही शिकणं चालूच आहे. पण हे शिकणं आणि ते उमटणं ह्याची जी प्रोसेस आहे ना ती फार गोड आहे आमच्या दोघांची. त्याला बघून इतकं शिकायला मिळतं, पण आपल्याला त्यातून ऊर्जा पण मिळते ना की चल हा हे करतोय, चल आपण हे करूया. म्हणजे एकमेकांना बरोबर घेऊन जाणारी ही ऊर्जा आहे आणि हे शिकणं आहे आणि हे शिकण्याचं खूप मिळतं. मगाशी तू म्हणालास तसं मला marathi सिनेमा का लोकांनी बघू नये किंवा बघावा, तर मला असं वाटतं की marathi प्रेक्षकांनी पाठ फिरवू नये. कारण काय, तुम्ही OTT आणि छोट्या पडद्यासाठी नाही सिनेमा बनवत. It's always larger than life. But आता काही फिल्म्स आमच्यासारख्या, बाईपण भारी म्हणा, ही म्हणा, किंवा आता काही येत आहेत फिल्म्स अशा, श्वाससारखी मूवी होती ज्याने परत एकदा सिनेमामध्ये प्राण फुंकले बऱ्याच वर्षांनी. तर ही this is larger than life but nearer to life. So हा जो फरक आहे ना ते काही जण विसरत आहेत मध्ये मध्ये फिल्म करताना. It should touch every heart, everybody's heart in the family. प्रत्येक फॅमिलीला, प्रत्येक मेंबरला त्यातनं काहीतरी मिळालं पाहिजे, ज्यातनं आनंदही मिळाला पाहिजे आणि अरे हो रे असं करायला हवं होतं किंवा असं केलं पाहिजे. हे जेव्हा येतं ना, अख्ख्या कुटुंबाला काहीतरी मिळतं, तेव्हा सिनेमा चालतो. तर हे बघण्यासाठी तुम्ही थिएटरवर जा आणि मोठ्या स्क्रीनवरच सिनेमा बघा, तरच तो तुम्हाला आनंद मिळेल.
म्हणजे एक फिल्म आली तर त्याच पठडीतला येतो, म्हणजे सैराट आला तर त्याच पठडीतला आला, बाई पण हिट झाला मग त्याच पठडीतला आला, नावं लगेच बाईवरूनच नावं सिनेमाची झाली, तर हे पण करण्याला कारणीभूत आहे.
नाही, करण्यामागे कारणीभूत नाही. लोकांकडे वेगळ्या वेगळ्या कल्पना यायला पाहिजेत आणि त्या कल्पनाचं हल्ली दारिद्र्य झालेलं आहे. ते कल्पना मिळाली की आम्ही असे तयार होतो की चला मिळालं आपल्याला काहीतरी करायला वेगळं, जे आम्ही शोधात असतो चांगल्या. तर असं कथा कल्पना इतकी छान आहे, गोड आहे आणि अशा पद्धतीचा सिनेमा आलेला नाही. त्यामुळे आम्हाला खूप आनंद मिळाला हा सिनेमा. सो कथेचं, कल्पनेचं दारिद्र्य आपल्याकडे आहे. बाहेरून आणा तुम्ही काही आणा, पण जे आपल्या मातीतलं पाहिजे, आपल्याकडचं पाहिजे, तरच ते आहे. अजूनही जर 60 वर्षाच्या बाईला एखाद्या माणसाला बघून असं वाटलं की ह्याच्याशी मैत्री करावी, काय चूक आहे त्यात? काहीच चूक नाही आहे. अजूनही तिला असं बघून त्याच्याकडे असं लाजावंसं वाटतं. हे सगळे तुमच्या इनर या क्वालिटीज आहेत, या स्वभावाचे जे वैशिष्ट्य आहेत किंवा स्वभावात असलं पाहिजे, ते का आपण घालवून बसतो? मोठे झालो म्हणजे अवखळपणा सुटलेला नाहीये. तर ह्या सगळ्याला हा सिनेमा पूर्ण उत्तर देतोय असं मला वाटतं.
Thank you sir, thank you आणि शुभेच्छा.
Thank you.
Thank you planet.